तर नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपल्या या न्यू ब्लॉगमध्ये. तरी आत्ताच आपण गाडी ड्रायव्हरला फोन लावला होता, म्हणजे हुमणी केली आपण दीदीला आणण्यासाठी जोनोनीवरून. तर ती आता गाडी येणार आहे, आपण गाडीमध्ये बसून जाणार आहे लगेच. सगळं रेडी आहे आवरून बिवरून, आपण तर रेडी झालेलो आहे. फक्त आता पप्पाचं आवरायचं राहिलेलं आहे. पप्पा जेवण करत आहेत.
हॅलो, काय चालतं साहेब?
पप्पा थांबा, शांत शांत लावा. पप्पाकडे जा आता. इकडे माझ्याकडे बघा, गाडी आलेली आहे, आपण सामान टाकतोय. चाललोय पिल्याला आणायला. लागले चिकूला लागले हो. ए चिकू, टाटा कर.
पप्पा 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 राहिला की.
टाटा करी पप्पाला.
बापेला.
Bye bye.
Bye bye.
2 hours later.
दीदीला घेऊन आलेलो आहे.
जेवला म्हणा तुम्ही.
मी पण आता चालू दीदीला घेऊन आणि तिने लगेच घरी. बाय बाय, तरी भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये मित्रांनो.